नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र विरुटकर, माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहोत. आपण आपल्या गावामध्ये बैलपोळा हा एक नवीन पद्धतीने आणि शेवटीपर्यंत बघण्याजोगा असा बैलपोळा साजरा केलेला आहे. तर व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा आणि जाणून घेऊया शेवटी काय मजेशीर किस्सा आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तोरण सजावटीच्या सामानामध्ये झिल्ली, फुगे, आंब्याची पाने आणि परसाच्या मुळापासून बनवलेला वाख यापासून आपण तयार केलेलं तोरण बांधणी सुरुवात केलेली आहे. बैलपोळा हा महाराष्ट्रामध्ये सर्वत्र एक आनंदाने, उत्साहाने आणि आपल्या बळीराजाला म्हणजे बैलाला सजवून धुवून बेगड वगैरे सगळं रंगीबेरंगी सजावट करून पोळ्यामध्ये नेत असतो आणि त्याला हा अनुभवसुद्धा एक खूप सुखद अनुभव असतो. त्यासाठी तोरण बांधणे हा एक चॅलेंजिंग वर्क आपल्याला दिलेला आहे असंही म्हणायला काही हरकत नाही. परंतु आपल्याला सगळे सहकारी लाभल्यामुळे आपला माणूस, आपले मुलं, आपले पुतणे सगळ्यांनी हर्ष उल्हासाने या आपल्या तोरण बांधणीच्या आणि मजेशीर कार्यक्रमाच्या आनंदात आपल्या सहभागी झाले. आणि हा मित्रांनो, एकीचं बळ इथं तुम्हाला बघायला मिळेल. प्रत्येक व्यक्तीने आपापले काम केले. कोणी झिल्ली तयार करून दिली, कोणी ते वाघ बांधले, कोणी फुगे फुगविले. सगळीकडे एकदम पंपानी बघा फुगे फुगवत आहे आणि खूप हर्ष उल्हासाने हा कार्यक्रम आम्ही साजरा करत असतो. मागील 2 वर्षापासून आपल्याकडे हे पोलीस पाटील पद आल्यामुळे आमच्याकडे हर्ष उल्हासाने हा मानाचा कार्यक्रम साजरा केलेला जातो. तर मित्रांनो, यामागची बैलपोळा का साजरा केला जातो यामागची एक खूप मोठी आख्यायिका आहे, ती मी तुम्हाला समोर सांगणार आहे. आणि हो मित्रांनो, जेही शेतकरी हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असेल तर हा व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा. शेवटी आम्ही तोरणामध्ये एक गेम खेळला आहे, खूप जबरदस्त असा गेम आहे आणि खूप हसी उल्हासाने हा शेवट आमचा झाला आहे. तर शेवटी जे व्यक्ती बघेल शेवटीपर्यंत त्यांना हा गेम पण लक्षात येईल आणि खूप मजेशीर वाटेल आणि आनंदाने संपूर्ण गावाने यामध्ये भाग घेतला आहे आणि जबरदस्त असा हा बैलपोळ्याचा कार्यक्रम आमच्या गावाला साजरा झालेला आहे. अशा वेळेस आमच्या घरच्या महिला मंडळी कुठे मागे असणार, तर मग आपल्या बैलाच्या जेवणासाठी आणि माणसाच्या सुद्धा जेवणासाठी सुंदर सुंदर असं जेवण तयार करायला लागल्या. बघू शकता, चकल्या बनवलेल्या आहे, भाजीचं बनवलेलं आहे. हे बघा, भाजीचं बनवलेलं आहे. पुरणाच्या पोळीचा नैवेद्य असतो बैलाला, ते सुद्धा बनवलेलं आहे. आणि छोटासा ब्रेक म्हणून मग आम्ही चायसुद्धा आमच्यासाठी मागवला आहे. खूप असा आनंदाचा, उत्साहाचा कार्यक्रम तुम्हाला बघायला मिळतो आहे. मग आम्ही ते घेऊन तोरण बांधण्यासाठी आमच्या ठरवलेल्या जागेवरती, म्हणजे आखरावरती म्हणतो आम्ही, त्या ठिकाणी आम्ही नेऊन तिथे नेऊन फुगे बांधायला सुरुवात केली. बघा, गावकरी मंडळींनीसुद्धा आम्हाला साथ दिला, प्रतिसाद दिला. कोणी फुगे बांधू लागले, कोणी पकडू लागले. मुलं बघा किती आनंदाने, उत्साहाने हा कार्यक्रमाला भाग देत आहे. त्यांना वाटलं आहे की हे सगळी मजा शहरात नाही येत मित्रांनो, हे खेड्यातच बघायला मिळेल. बघा, तो छोटासा मुलगा फुगे घेऊन, फुगवलेले फुगे बघून मस्त जबरदस्त असं बांधताय. आता बांधायचं कसं, हा पण आमच्या पुढे एक चॅलेंजिंगच होता. त्यामुळे आम्ही कोणी सबलीने, कोणी दुसऱ्या बाजूला एक खड्डा खोदला आहे आणि त्या ठिकाणी आम्ही तोरण उभारणीसाठीचा एक प्रोग्राम चालू केला आहे. तो बघा, त्या झाडावरती चढून एक मुलगा तोरण बांधायला लागला आहे.
गाडी करत नाही आतमध्ये गेलं.
एका बाजूला आम्ही खांब गाडला आहे, म्हणजे ते बोर्ड आहे, त्या बोर्डला खांब गाडला आहे. अशा प्रकारे दोन्ही बाजूला सुसज्ज असं तोरण बांधून घेतलं आहे. आता मित्रांनो, गावातल्या बैलजोड्या यायला थोड्या वेळाने सुरुवात होणार.
हो, ते वरचंच आहे.
ते बघा, बैलजोड्याला सुद्धा सजावटीचं जिकडे तिकडे माहोल आहे. खूप जबरदस्त माहोल असते गावामध्ये. गाव खेड्यामध्ये बघा, मजा ही न्यारीच असते. एकदा तुम्ही तुमच्या गावातला बैलपोळा शांत चित्ताने बघा, किती हर्ष उल्हासाने आणि उत्साहाने लोक साजरी करतात. अशा प्रकारे आपलं तोरण बांधून झालं आहे. सजावटीचे बैल आजूबाजूला सजावट चालवली आहे. गावातील मित्रपरिवार आपले सोबत यायला लागले आहे. बघा, आता तोरणामध्ये बैल जोड्या यायला सुरुवात झाली, परंतु तोरणाच्या बाजूने जातात मित्रांनो. बघा, आपण आता घराकडे तयारीसाठी गेलो. ही बघा जोडी आपली जबरदस्त चाललेली आहे.
मी झेंडाच नाही करत ना.
बघा, सर्व गावातील जोड्यासुद्धा निघालेल्या आहे. आता ह्या तिथं आखऱ्यावर जाऊन लाईनशीर जोड्या तयार होणार आहे.
अरे साल्या झडती की म्हणणं रे.
बघू शकता, बघा किती सजावटीच्या आणि हर्ष उल्हासाने प्रत्येकाने भाग घेतला आहे. बघा, बैलपोळा भरलेला आहे मित्रांनो आणि सगळीकडे जिकडे तिकडे आनंदाचा, उत्साहाचा आणि मजेशीर असा. महत्त्वाचं म्हणजे सकाळीपासून रिमझिम पाऊस चालू होता, त्यामुळे छत्री पोळा झाला मित्रांनो, असं म्हणायला काही हरकत नाही. पाऊस खूप धोधो रात्री पडून गेला, तरी पण दिवसाने सुद्धा आज पाऊस होता. प्रत्येक शेतकऱ्यांनी आपापल्या सुरक्षेसाठी छत्री घेऊन बसले आहे. आणि मित्रांनो, कसं झालं आहे, आपल्या गावामध्ये
अबे छत्री कुठं टाकली रे?
यंग पार्टी खूप आहे, तरुण मंडळी, त्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त तरुण मंडळी दिसेल. आणि मग शेवटी आपल्याला गुढीवाल्यांच्या सोबत राहावं लागलं. आपणसुद्धा त्याच्या सुरक्षेसाठी तत्पर असतो. तर गुढीवाल्यांना काय करायचं असते, आपल्या बैलाला अन्न हे त्याच्या तोंडामध्ये लावून पाणीसुद्धा लावायचं असते. तो मान आहे मित्रांनो गुढीवाल्याचा, तो असायलाच पाहिजे. मी त्याच्या सुरक्षेसाठी त्याच्या मागे मागे उभा आहे. बाकी मुलंसुद्धा कॅमेऱ्यामध्ये आलं पाहिजे. इकडे तिकडे सगळीकडे लगबग चालू आहे. गुढी फिरवण्यामागची सुद्धा एक आख्यायिका आहे. राईरोगसुद्धा सगळा निघलेला असतो. बैलाच्या एक आनंदाचा, उत्साहाचा, हर्षाचा सण म्हणून बैलपोळ्याकडे बघितले जाते. तर आपल्याला त्या बैलाच्या आनंदामध्ये आपलासुद्धा आनंद असतो. हा दिवस असा आहे मित्रांनो की सर्वत्र बैलाची खुशी आणि बैलांना धुतले जातात, बेगड चौरंगावानी सगळे रंगविले जातात, रांगरंगोटी केलेली जाते आणि बैलांनासुद्धा असं वाटतंय की मी आता नवरदेव झालो आहे. आणि हा मित्रांनो खरंच नेमका नवरदेवच झालेला असतो पोळ्याच्या दिवशी बैल. बघा, कोणते बैल थोडेसे जाल असते, त्याच्यामुळे थोडं धावपळ होते. तर गुढीवाल्याच्या सेफ्टीसाठी आपल्याला सोबतच असावं लागते, कारण गुढीवाला जातपर्यंत आपण तोरणसुद्धा तोडू देत नाही आणि कोणी तोडत पण नाही. खूप मजा येते. शेवटी गेम बघा मित्रांनो, खूप जबरदस्त तुम्हाला गेम बघायला मिळेल. आपण एक चॅलेंजिंग गेम ठेवलेला होता आणि शेवटच्या बैलजोडीला आपण बक्षीससुद्धा ठेवलेलं होतं, परंतु मी सांगितलेलं नाही, एक सिक्रेट ठेवला आहे. कारण जर आपण पहिले अगोदरच सांगितलं आहे तर कोणी बैल तोरणातून निघणारसुद्धा नाही. त्यामुळे आपण हा निर्णय एकदम सेफली ठेवलेला आहे आणि कुणालाही न सांगता. तर प्रत्येक शेतकरी हर्षोल्लासाने, आनंदाने नवीन कपडे घालून, कोणी तर त्याला काय म्हणतो ते झडत्या म्हणून. हे बघा, हा आमचा मेहुणा आहे, खूप माझ्यावर कमेंट करत असतो तो मला, म्हणजे एकदम माझी टिंगल टवाळ्या उडवत असतो. तर हा चालायचंच, मेहुणा म्हटल्यानंतर त्याला तेवढा अधिकार असतो. अशा प्रकारे आपण गावामध्ये खूप सुंदरसा बैलपोळ्याचा आणि हर्षोल्लासाने प्रत्येक नवीन व्यक्ती यामध्ये सामील झालेला आहे. प्रत्येक गावातील व्यक्ती, लहान मुले आणि बैलाची सजावट खूप खूप सुद्धा सुंदर झाली. याच्यानंतर पुढच्या वर्षी माझा एक गावकऱ्यांचं मिळून आम्ही ठरवलं आहे की जो सर्वात सुंदर बैल सजावट करेल त्यांना आपण बक्षिसाचा प्रोग्राम ठेवू बा, असं शेतकऱ्यांचं म्हणणं होतं, गावच्या मानवाईक लोकांचं. आपण सुद्धा त्यांना सहभाग देऊ. अरे यार, आपण तर बैलपोळ्याची गोष्ट सांगायलाच विसरलो. तर बैलपोळ्याची गोष्ट अशी आहे मित्रांनो, शंकर भगवानजींनी जेव्हा सृष्टी निर्माण केली तेव्हा मनुष्याच्या भरणपोषणाचा सुद्धा विचार केला. तर त्यांनी आपला खास आणि खास नंदी याला पृथ्वीवर पाठविले. तेव्हा जाता जाता शंकर भगवानजींनी सांगितलं की मानवाला 2 टाईमची आंघोळ आणि 1 टाईमचं जेवण हेच तुला सांगायचं आहे. परंतु नंदू म्हणला, नंदू नंदू आपला चालला खालतं मुंडकं घालून चालत चालत त्याला एका दगडाला ठोकर लागली, तर तो तिथं विसरला. आणि त्यांनी येऊन जेव्हा सांगितलं आहे की मानवाला 2 टाईमचं जेवण आणि 1 टाईमची आंघोळ, तर मित्रांनो, याच्यात घोळ असा झाला आहे की भगवानजींनी सांगितलं होतं की एक टाईमचं जेवण आणि दोन टाईमची आंघोळ, आणि नंदीने सांगते वेळेस काय सांगितलं होतं, दोन टाईमचं जेवण आणि एक टाईमची आंघोळ. तर मग असं झालं आहे की मानवाला जेवणाला दोन टाईम लावलं. जेवणाला जेव्हा दोन टाईम लावलं आहे तर माणसाची भूक वाढली, मग कष्ट वाढले, श्रम वाढले, शेतीतली मेहनत वाढली. मग शंकर भगवानजीने सांगितलं आहे की बाळा, तुला जे मी सांगितलं होतं ते निमूटपणे नाही ऐकलं, त्याचे तुला आता भरणी करावं लागेल. त्यासाठी तुला पृथ्वीवर जाऊन शेतकऱ्यांची मदत करावं लागेल आणि अन्नधान्य पिकवायला सुद्धा मदत करावं लागेल. तेव्हापासून मग नंदी हा शेतकऱ्याचा एक साथीदार आणि खांद्याला खांदा लावून राहणारा एक मूक प्राणी आणि बोलका प्राणीसुद्धा आपण म्हणू शकतो. तो आपल्या मालकाशी वफादारी निभवतो आणि त्याच्या प्रत्येक कामामध्ये त्याला साथ देतोय. तर बघू शकता, ही साथ देण्यामागची आख्यायिका होती. एक खूप जबरदस्त अशी कहाणी होती. आणि बैलपोळा आपला फुटलेला आहे. सर्व शेतकरी आपले बैल घेऊन आपापल्या घराकडे निघलेले आहे. एकदम शांततेत, शांतचित्ताने सगळेजण हर्षोल्लासाने आणि मौज मजेने हा पोळा फुटलेला आहे. पण मित्रांनो, गोष्ट अशी असते की हे जे तोरण जे तुम्हाला दिसतंय, आपण जे एक खूप मेहनतीने बनवलेलं आहे, असं तोरण तुम्हाला खूप क्वचित बघायला मिळेल. बघायला तर कमेंट करून सांगा मला. व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा मित्रांनो. बघा, तुम्हाला एक गेम बघायला मिळेल. बघा, सर्वीकडं सर्व शेतकरी, सर्व थरातले शेतकरी, गरीब, श्रीमंत, छोटे मुलं, वयस्कर, जवान, नौजवान, सगळे बघा. आणि आपल्याकडे यंग पार्टी तुम्हाला सांगितलं होतं बघा, यंग पार्टी, आपल्या गावामध्ये यंग पार्टी भरपूर आहे. त्यामुळे खूप मौज मजेने सुद्धा हा बैलपोळा साजरा केला जातो. सगळे हसत, आनंदात, हर्ष उल्हासामध्ये बैलपोळा साजरा करतोय. शेवटीपर्यंत बघा मित्रांनो, शेवटी मी तुम्हाला गेम दाखवणार आहे, खूप जबरदस्त आहे. शेवटी शेवटी मी याच्यासाठी सांगतोय, व्हिडिओ जरी मोठा झाला आहे पण तुम्हाला शेवटी बघायला खूप आवडेल, कारण तो एक मजेशीर गेम आहे. आणि शेवटी आपण बक्षीससुद्धा दिलं आहे आणि हे न सांगता बक्षीस दिलं आहे, आपण जाहीर केलेलं नव्हतं. जाहीर याच्यासाठी नाही की प्रत्येकच व्यक्तीने मग निघलं नसतं बाहेर आणि पोळा फुटला नसता. पाऊस रिमझिम सगळीकडे चालू आहे, महाराष्ट्रामध्ये सगळीकडे पाऊस चालू आहे आणि मला वाटतं 2-4 दिवस आणखी पाऊस असणार, कारण वातावरणामध्ये तसे बदल घडलेले आहे, कमी दाबाचा पट्टासुद्धा निर्माण झालेला आहे. परंतु अशाही हर्ष उल्हासामध्ये शेतकरी आनंदामध्ये पोळा साजरा करतात. आणि यावर्षी जवळपास पावसाने सर्वत्र महाराष्ट्राला झोडपून काढलेले आहे. पिकांची सगळीकडे धावपळ झालेली आहे. म्हणजे माल आमच्या एरियात वर्धा, चंद्रपूर, यवतमाळ या भागामध्ये सोयाबीन, कापसाचे पीक एकदम छोटे छोटे आहे. सोयाबीन थोडे व्यवस्थित आहे. कापूस ज्यांच्या पिकामध्ये बघा किती सुंदर अशी जबरदस्त सजवलेली जोडी आहे. मित्रांनो, या जोडीला एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण एवढी सुंदर सजावट केलेली जोडी खूप मजेशीर बघायला मिळेल. बघा, किती सुंदर सुंदर शेतकऱ्यांनी जोड्या सजवलेल्या आहे आणि प्रत्येक शेतकरी हर्षोल्लासाने शेवटच्या क्षणाची वाट बघत आहे. मी क्ल्यू दिलेला होता मित्रांनो त्यांना, त्यामुळे हे शेवटीपर्यंत बघायला आवर्जून वाट बघत आहे की बा पाटलांनी हे काय क्ल्यू दिलेला आहे. सगळे ट्रायल घेत आहे, म्हणजे काय होईल बा, नेमकं काय होईल यासाठीचे सगळ्याचे प्रयत्न आहे. हा मेहुणा आहे माझा, त्याला अधिकार आहे तेवढं माझी थट्टा करायची तो. हां, आणि थोडा मनमौजी आहे, हौसी आहे. बघा, रंगीबेरंगी चित्रविचित्र, ज्यांना जसे गरीब श्रीमंत प्रत्येकाने आपापल्या परीने रांगरंगोटी केलेली आहे. बैलांचे बघा, बैल किती सुंदर दिसतात मित्रांनो तुम्हाला आणि सर्व थरातील शेतकरी तुम्हाला बघायला मिळेल. बघा, हा बैल बघा किती सुंदर सजवलेला आहे. यालासुद्धा एक लाईक करा मित्रांनो आणि कमेंट करा पोळा कसा बघायला मिळेल तुम्हाला. यावरती आपण समोरच्या पोळ्याचं आणखी एक जबरदस्त नियोजन करणार आहोत. गावकरीसुद्धा आपल्याला साथ. बघा, आता हा गेम आहे मित्रांनो, काय गेम आहे तो बघा. सर्वात शेवटची जोडी आहे. मी त्याला 101 रुपया गिफ्ट दिलेला आहे, परंतु सर्व गावकरी मिळून म्हटलं आहे की तुला जाग्यावरून जंप करून ते तोरण तोडायचं आहे. आता गोष्ट अशी झाली आहे की एवढ्या सगळ्या गावकऱ्यामध्ये ते बैल थोडेसे जरा घाबरल्यासारखे झाले. पहिले बैल बाहेर काढायला सांगितले, कारण तिथं डांबरीकरण रस्ता आहे. नाही तो यांनी करत होता, टावेलनी करत होता. त्यांनी माझ्या मेहुण्याने सांगितलं का नाही, पैसे जेव्हा बक्षीस ठेवले आहे तर तुला त्यांनी ते शक्य होणार नाही, त्यासाठी तुला जाग्यावरूनच जंप घेऊन तुला तोरण तोडावं लागेल. सगळ्यांनी ट्रायल घ्यायचा विचार केला आहे. कोणी म्हणतोय मी काडीने तोडतोय, कोणी म्हणलं मी छत्रीने तोडतोय. बघा किती जंप करतोय, बघा किती हसी मजाकीने चालला आहे हा गेम. हाच गेम हा सगळीकडे असायला पाहिजे. बघा, येस, ये नौजवान पार्टी आहे मित्रांनो, तोडलाय तोरण. व्हिडिओ कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you. जय जवान, जय किसान.